मित्रांनो, आपण सगळी माणसं काजाबोजा गुंडाळून आपल्या घरातलं सोनं नाणं घेऊन पृथ्वीवरनं पृथ्वी सोडून मंगळावरती राहायला निघून जाईल. एखादं काळं कुळकुळीत असलेलं पोरग्याचं सुद्धा लग्न होईल, त्याला पोरं होतील आणि काही दिवसानं त्यांचा तलाक सुद्धा होईल, ते दोघं जण वेगळे होतील आणि काय पाहिजे ते पृथ्वीवरती जगामध्ये आज होऊ शकतंय. पण मित्रांनो, एवढ्या मोठ्या जगामध्ये ह्या माणसाच्या डोक्यातच फक्त गु कसा काय अडकलाय काय समजना. मी बोलतोय मित्रांनो महेश मोटे गुरुजींबद्दल. ह्या माणसाच्या डोक्यात 100% काहीतरी अडकलंय, ह्याच्या डोक्याचं स्क्रू सगळं ढिलं झालं ते म्हणून या असं येड्यागत करतंय. तर मित्रांनो, यांचा आज थोडंसं मोटिवेशनल शब्द आज आपण ऐकणार आहे, पण त्याच्या अगोदर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही एक सबस्क्राईब करून टाका.
माझ्या पाठीमाग करोडो रुपयाच्या बिल्डिंग आहे त्या, पण त्या बिल्डिंगची किंमत या काळ्या मातीसमोर काहीच नाही हो.
अहो मोठे गुरुजी, ती काळी माती आहे, पण काळी माती विषय कसा आहे माहिती आहे का? तुम्ही काळी मातीची किंमत त्या बिल्डिंगला नाही, त्या इमारतीला नाही म्हणून असं तुम्ही सांगायला लागलायसा. त्या इमारतीमध्ये, त्या बिल्डिंगमध्ये 4 दिवस झालं पाणी आलेलं नाही, तिथली माणसं तिथं येऊन टराटर सोडायला लागले, ते ढोंगणातली क्रीम टाकायला लागले ते, आणि ती वाळून वाळून मातीमध्ये मिक्स होऊन तिथं काळी माती तयार झाली आहे, सेंद्रिय खत तयार झाले आणि ते हातात घेऊन हे मोठे गुरुजी दाखवायला लागले ते ह्या काळ्या माती एवढी या बिल्डिंगला किंमत नाही, असं नाही तसं नाही. अरे मोठे, त्या हातातलं टाक घाण त्याच्या आईच्या गावात डेटॉलनं जाऊन 4 वेळा हात धुवून ये जा.
कारण एक दिवस करोनासारखी परिस्थिती येणार आहे, परत सगळेजण घरात बंद होणार आहेत, तेव्हा आपल्याला शेतीलाच किंमत द्यावी लागणार आहे त्या काळ्या आईला. मित्रांनो
मित्रांनो, मला तरी वाटते आपल्या भारत सरकारनं कनी या माणसाला एखादा मोठा पुरस्कार जाहीर करून द्यायला पाहिजे, ह्याचा एखादा अवॉर्ड फंक्शन ठेवायला पाहिजे. त्या आईच्या गावात पुढचं भविष्य सांगतोय, तिच्या आईला सायंटिस्ट होता का काय याचा पप्पा काय समजा या महेश मोठेचा. पुढं काहीतरी आजार येणार, हे होणार, शेतीच करायला पाहिजे. अरे शेती करायला पाहिजे, आम्ही पण शेतकरी आहे, सगळे शेतकरी आहेत, चांगली माणसं आहेत, पण हे असं कुठं पण येऊन तू असं येडचाळ करतोयस, व्हिडिओच्या नादात काय पण करतोयस, व्हायरल होण्यासाठी, फॉलोअर्स वाढवण्यासाठी तू मोठे काय पण करतोयस, कसं तुला वाटतंय जरा बघ बघू.
बघा, माझ्या पाठीमागं हरभऱ्याचं पीक आहे, इकडे एवढं शहराच्या ठिकाणी तुरीचं पीक आलंय. म्हणजे या कॉन्क्रीटच्या जंगलात किंवा या सिमेंटच्या जंगलात आणखीन ही जीव फुलतोय.
अरे मोठे, मग काय करूया आता? तुरीचं पीक तिथं लावलं असेल कुठल्या तरी माणसानं, त्याचं वावर आहे, त्याचं शेत आहे, त्याच्या नावावरती 7-12 आहे, त्यानं कुठेतरी लावलं असेल तिथं तुरीचं पीक, म्हणून तिथं तूर उगवली या. असं काय सांगायला लागला या बिल्डिंगच्या इथं इमारतींच्या मध्ये हे तुरीचं शेत आलंय च्या आईच्या गावात. म्हणजे या महेश मोठ्याला असं वाटतं की बाबा लोकांना हे माहीतच नाही तुरीचं पीक इथं कसं काय येतं, या बिल्डिंगच्या मध्ये कसं काय आलंय. अरे तिथं बाबा कोणाचं तरी शेत असेल, कोणाचं तरी वावर आहे, म्हणून तिथं ते तुरीचं पीक आलंय, तिथं कोणतरी लावलंय, ते उगवत घातलंय.
तो जीव या केवळ मातीमुळे फुलतोय काय? त्यामुळे या मातीची शपथ घेऊन सांगतो, जर आपल्याला सुखी समाधानी राहायचं असेल ना तर या बिल्डिंग बरोबर याची पण गरज आहे, डोळ्याला हिरवळ दिसण्याची पण गरज आहे आणि आयुष्यात प्रेमाची पण गरज आहे.
अरे काय चाललंय नालायक माणसा, अरे मोठे काय करतोय तिथं मोटिवेशन देता देता ही माती आपली आई आहे, हे आहे ते आहे, हे चांगलं चांगलं शब्द आता तू सांगितलं, पण आता मधनंच डायरेक्ट रोमॅन्टिक व्हायला लागला काय? तुरीमध्ये काय करून टाकायच्या नादाव आहेस का काय? जरासा चांगला वाग, जगात काय चाललंय बघतोयस नो? परवा व्हिडिओ व्हायरल जातोय एका पोराचा आणि पुरीचा, हा माहिती आहे नो? उगाच काय पण करू नकोस, चांगलं वागतोय, जरा चांगला वाग. तू चांगला आहेस, आम्ही चांगले आहे, सगळी चांगली आहेत माहिती आहे, पण हे असं काय पण मधनंच त्याच्या आईला मोटिवेशन देता देता डायरेक्ट रोमॅन्टिक, जाऊ दे आता.
8 महिन्यापूर्वी या झोपडीत राहत होतो. माझ्या अंडर पॅन्ट सुद्धा फाटली होती.
अरे महेश मोठे सर, गुरुजी, मास्तर, सगळं सगळं अंडरपॅन्ट फाटली होती तर कुणाला सांगताय? प्रत्येकाच्या अंडरपॅन्ट फाटती, खांजून खांजून असं वरबडून वरबडून टिरीला कनी फाटती, होलो पडत्यात, मोठी मोठी ठिगळं पडत्यात. शिवायचं थोडंसं सुईदोरा मिळतोय 5-10 रुपयाला, शिवायचं, बाकी काय माता करणार आता त्याला.
ही गाडी पेट्रोल वरती चालते आणि महेश मोटे आत्मविश्वासावर चालतो.
गाडी पेट्रोलवर, डिझेलवर, CNG वरती चालते हे आम्हाला माहिती होतं मोठे गुरुजी, पण महेश मोठे आत्मविश्वासावरती चालतो. कसं काय चालतो आत्मविश्वासावरती? तिच्या आईच्या गावात मी तरी आजपर्यंत चप्पल घालून फक्त रस्त्यावरती किंवा घरातनं चालतो एवढंच चालतो, तर ह्यो आत्मविश्वासावरती कसा चालतोय काय माहिती तिच्या आईला. ह्यो माणूस कधी काहीतरी वेगळंच करत असतो जगावेगळं, त्यामुळे ह्याला लोकांशी नाव ठेवतात.
अमित कुमार 8 महिन्यापूर्वी याच पत्र्याच्या खोलीत माझं राय खायचं वांद होतं. अंडर पॅन्ट सुद्धा फाटली होती, तुम्ही बघत होता.
हा अंडरपॅन्ट फाटली होती तुम्ही बघत होता. अरे बाबा आम्ही कवा बघितली तुझ्या अंडरपॅन्ट फाटलेली? तुझ्या अंडरपॅन्ट फाटलेली तुला माहीत, तू धुईत होतास, तू घालत होतास, तुझ्या अंडरपॅन्टची ठिगळं तुला माहीत. आम्ही कशाला बघू तुझ्या अंडरपॅन्टला मोठी मोठी होलं पडलेली, चड्डीला मोठी मोठी ठिगळं पडलेली. तर काय इजीबाना काहीतरी गंडवायची पद्धत असते मोठे गुरुजी, आम्ही बघितलं नव्हतं खरंच.
8 महिन्यात कसे सगळ्या गोष्टी बदलल्यात मित्रांनो. माझ्या आयुष्यात लक्ष्मी आली आहे, ही लक्ष्मी, ही लक्ष्मी, सगळ्या गोष्टी बदलून गेल्या.
नेमकं या मोठे गुरुजींना काय सांगायचं आहे आपल्या या व्हिडिओमधनं, काय साध्य करायचं आहे की बाबा 8 महिन्यामध्ये मी गाडी घेतली, लगीन केलं, लगीन झालेलं एका बाईबरोबर, तिच्या आईला हे केलं ते केलं, घर बांधलं, चांगलं चांगलं राहतोय, चांगलं खातोय, आणि मोठी मोठी ठिगळं पडलेली फाटलेली अंडरपॅन्ट आता फेकून दिली आणि नवीन घेतली. हेच मोठे गुरुजी बहुतेक आपल्या व्हिडिओमधनं सांगण्याचा प्रयत्न करतात.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून तू गाणल्या, जरासा स्पर्श हा तुझा.
मोठे गुरुजी जास्त काकण काकण करू नकसा. काकणमधला हिरो पण माहिती आहे ना, म्हातारा दाढीवाला झाला, बारकं पोरगं म्हणत होतं किसू तू आता मर, तिचं लगीन झालं, तिला पोरं झाले ते, तू आता मर किसू मर.
आता तू मर.
तसं तुला तुझी ही म्हणील काही दिवसांनी गेली सोडून कनी ढुंगणावर लात मारून की तुला म्हणील मोठे मोठे आता तू मर, तू आता जा, मला सोडून जा, तुझं आता वय झालंय, मी दुसरा पकडलाय, मला 4 पोरं झाल्यात, असं म्हणली म्हणजे समजल मोठे गुरुजी. लय काकण काकण करू नकोस, नंतर दुसरा पार्ट तुमच्या दोघांवरतीच निघेल, काकण पार्ट 2.
काल रात्री मला एक स्वप्न पडलं होतं. स्वप्नामध्ये माझा मुलगा शाळेतनं माघारी आला आणि म्हणायला लागला, काय तुम्ही मला नीट सांभाळत नाही, माझ्यावर लक्ष देत नाही.
मी काय म्हणतो माहिती आहे का मोठे गुरुजी, ते स्वप्नात आलेलं तुमच्या शाळेतनं माघार आलेला स्वप्नातला पोरगा आहे की नाही, त्या स्वप्नात त्या पोरग्यानं हे सगळं एवढं सांगण्यापेक्षा तुम्ही सांभाळत नाही, हे करत नाही, ते करत नाही, माझी काळजी करत नाही, हे त्या पोरग्यानं स्वप्नातल्या पोरग्यानं सांगण्यापेक्षा तुमच्या तोंडावरती थोडेसे ढिंगणातली क्रीम टाकली असती की नाही, टरकन असं जरासं चिपळी सोडली असती की नाही तर बरं झालं असतं. त्या आईला काय स्वप्नात झाला पोरगा, स्वप्नात झालं रोमॅन्स, हे झालं, काय करतील ही लोक स्वप्नातल्या स्वप्नात काय माहीत.
अंगात नाही बळण चिमटा घेऊन पळ.
मध्ये तर हे मोठे गुरुजी म्हणलं होतं आम्ही मनाच्या मनात लग्न केलं आणि आता म्हणतोय स्वप्नातल्या स्वप्नात आम्ही पोरगं झालं आणि पोरगं शाळेतून परत आले.
मी त्याला म्हणलं, अरे तुला लाज वाटते का म्हणलं, तुला एवढं लहानाचा मोठा केलाय, तुला जन्म दिलाय, किती सारे कष्ट घेतलंय. तर तो मुलगा म्हणे, तुम्ही काय कष्ट केले, तुम्ही दोघं मजा मारून राहिले, त्यातनं माझा जन्म झाला. <laughs>
मग मोठे गुरुजी ते स्वप्नातलं पोरगं तुमचं खरंच बोललं, स्वप्नातल्या स्वप्नात तुम्ही मजा मारली, हे केलं, हपू तुपू एकमेकांच्या वरती कुस्ती खेळली म्हणून तुम्हाला ते स्वप्नातलं पोरगं झालं. उगाच आता ते पोरगं नावं ठेवत नाही तुम्हाला, तुम्ही स्वप्नातल्या स्वप्नात रोमॅन्स केला, टाकटूक केली म्हणून ते स्वप्नातल्या स्वप्नात पोरगं झालं, म्हणून आज तुम्हाला असं बोलतंय. आ मोठे गुरुजी वहिनी सुद्धा लाजल्या, तू तिच्या आईला काय काय स्वप्नात केलं आणि काय माहित.
तर तो म्हणे, काय नाही असं, तुम्हाला लोक नावं ठेवते, बाबा वांजोट आहे वांजोट आहे, ह्याला मुलगा नाही, म्हणून तुम्ही मला होऊ दिलं. मलाही प्रश्न पडला, त्याच्या आईला माझं पोरगं बी माझ्यापेक्षा लय जागाव झालंय म्हणलं, हा ना लय जागाव झालंय, बघायला लागतंय त्याला. <laughs>
काय नाही मित्रांनो, या दोघांचं आता टाकटिक टाकटूक होणार आहे. ही दोघं जण जाऊन आपल्या रूममध्ये आता सगळं करणार आहेत आणि खरोखर स्वप्नातलं पोरगं रियालिटीमध्ये आपल्या समोर दाखवतील आता थोड्या दिवसानं. ह्यांचं काय खरं नाहीये. मोठे गुरुजी आणि यांची ही बायको हे दोघं जण आपल्या जिंदगीमध्ये आपल्या जगामध्ये काहीतरी वेगळंच करत असतात.
बात तो सही है.
त्यामुळे मित्रांनो जास्त यांच्याकडे लक्ष देऊ नका, यांचं डोकं पहिल्यापासूनच खराब झालेलं आहे, त्यामुळं आपलं पण डोकं आपण सरळ ठेवूया, यांचा व्हिडिओ बघून खराब करून नको घ्यायला. बाकी काय ना, आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले तर सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कोणी याला पर्सनली किंवा वैयक्तिक घेऊ नका.